Hello dear student, welcome to the class, welcome to the R K Pharma. So finally F D A examination जी तुमची झालेली होती ट्वेंटी ट्वेंटी फोर डिसेंबरमध्ये, त्यांनी फायनली रिझल्ट आऊट केलेला आहे. रिझल्ट हा तुमचा ट्वेंटी थ्री सप्टेंबरलाच आऊट झालेला आहे आणि सॉरी फॉर that की तुम्हाला लेट इन्फॉर्म करते आहे. ठीक आहे, मी त्या दिवशी ही पी डी एफ सर्व ट्वेंटी थ्रीला टेलिग्राम चॅनलला ॲड केली होती, बट I think ती झालेली नव्हती. मी आत्ता रिसेंटली चेक केलं आणि बघितलं की कुणी कुणीही रिझल्ट बघितलेला नाही, त्यामुळे पुन्हा ती रिपीट टाकावी लागली. सर सॉरी, ज्यांनी कुणी अजूनपर्यंत रिझल्ट चेक केलेला नाही आहे त्यांना मी सांगते की कसं कसं रिझल्ट तुम्हाला चेक करायचं आहे. ठीक आहे, तर आपण ही एक्झामिनेशन्स दिलेली होती बघा, रसायनशास्त्र आणि वरिष्ठ सहाय्यक तांत्रिक सहाय्यक म्हणून या पदांकरिता आपण तीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस विविध राज्यामध्ये विविध परीक्षा केंद्रावर तीन सत्रामध्ये ही परीक्षा घेण्यात आलेली होती. ठीक आहे, आणि यामध्ये काय म्हणतायत ते की अन्न व प्रशासन कार्यालयात सादर केलेल्या माहितीनुसार उमेदवारांना सदर परीक्षेत प्राप्त झालेले गुण याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. सामाजिक व समांतर आरक्षण विचारात घेऊन संवर्गनिहाय गुणवत्ता यादी स्वतंत्ररित्या प्रसिद्ध करण्यात येईल. आता ही यादी बघा त्यांनी कुठली प्रसिद्ध केली आहे, मी दाखवते. ही बघा, जो तुम्ही ॲनालिटिकल केमिस्टकरिता जो एक्झामिनेशन्स दिलेला होता थर्टी अँड थर्टी फर्स्ट डिसेंबरला, त्यांची मार्किंग बघा. जसं की एक स्टुडंट आहे जो की आहे शुभम काळे. ठीक आहे, शुभम काळे याला मार्क्स आफ्टर ऑब ऑब्जेक्शन जे रॉ स्कोअर होता तो होता फोर्टी सिक्स. किती होता? Forty six. मग नॉर्मलाइज होऊन तो किती झाला आहे? Thirty nine. हा ही रँक तुम्हाला चेक करायची आहे की एकूण तुम्हाला किती मार्क्स पडलेले आहेत. होऊ शकतं कोणाला पन्नास मार्क्स असेल त्याचे साठ झालेले असतील आणि कोणाला पन्नास मार्क्स असतील त्याचे फोर्टी पण झालेले असतं असेल. यामुळे होऊ शकतं नॉर्मलायझेशनमुळे. कशामुळे होतं हे? नॉर्मलायझेशनमुळे. ठीक आहे, बघा इथे प्रियंका विभूते दिसते, प्रिया विभूते दिसते आहे, तिला marks of after objection one thirty four होतं आणि नॉर्मलायझेशन नंतर तिला किती मिळालेले आहे? One forty two. किती आहे? One forty two. ठीक आहे, असं तुम्हाला ही लिस्ट चेक करायची आहे. हा तुमचा रॉ स्कोअर आहे या कॉलमला आणि या कॉलमला तुमचा नॉर्मलाइज स्कोअर जो ऑब्टेन झालेला आहे फायनल, फायनल म्हणते आहे आफ्टर नॉर्मलायझेशन नंतर तो हा आहे. ठीक आहे, तर इथे तुम्हाला तुमची लिस्ट बघायची आहे आणि तुम्हाला इथे सर्च पण करता येतं. ठीक आहे, इथे बघा एखादं आता नाव असेल की नाही माहीत नाही, मी असंच करून बघते. साक्षी वगैरे आहे, एखादी साक्षी रँडमली चेक करते मी. साक्षी, ठीक आहे. इथे फाइंड फाइंड बारमध्ये इथे चेक करायचं. साक्षी सोनवणे, किती मार्क्स आहे? अठ्ठ्याऐंशी आहे. कुठे आहे? अठ्ठ्याऐंशी मार्क्स पडले. आफ्टर नॉर्मलायझेशन किती इन्क्रीज झालेलं आहे? Only C point sixty six. किती? Only point sixty six. नंतर बघा, एखादं नाव रँडमली अनिल वगैरे ट्राय करते, आहे का? हो, ठीक आहे. अनिल सोपान सोपान बार्बर, ठीक आहे. याला किती मार्क्स आहे? हंड्रेड मार्क्स आहेत. आफ्टर नॉर्मलायझेशन किती झाले आहेत? One zero two. किती झाले आहेत? One zero two. या टाईपमध्ये तुम्हाला या टाईपमध्ये तुम्हीसुद्धा तुमचं मार्क्स फाइंड आउट करू शकता की किती मार्क्स तुम्हाला पडलेले आहेत. ही P D F one ninety three पेजेसची आहे. पुन्हा एक पी डी एफ आहे, ती पण शो करते. ही बघा, ही सेकंड आहे, ज्यामध्ये बघा अमित पाटील याला स्कोर आलेला आहे रॉ सेवन्टी टू आणि आफ्टर नॉर्मलायझेशन तो झालेला आहे सेवन्टी. किती झालेला आहे? सेवन्टी. सेम इयर इथे पण असंच करायचं आहे. हा सिनियर टेक्निकल असिस्टंट आहे जो तुम्ही तीस एकतीसलाच दिलेला होता. ठीक आहे. यामध्ये सुद्धा असंच झालेलं आहे. नॉर्मलायझेशननंतर थोडेफार मार्क्स तुमचे इन्क्रीज झालेले आहे, थोडेफार डिक्रीजसुद्धा झालेले आहे. बघा, हा प्रतीक आहे. प्रतीकचे मार्क्स रॉ स्कोर सेवन्टी आहे. आफ्टर नॉर्मलायझेशन त्याला डिक्रीज केलेलं आहे sixty eight point seventy seven. हा बघा, ही ही बघा सोनाली, वन ट्वेंटी मार्क्स आहे. After normalization one twenty point fifty one, only point fifty one marks increase झालेला आहे. ठीक आहे. तर खूप जास्त फरक नसेल, हा इतकाच फरक असेल. जसं की कोण आहे? कांचन मुलगा आहे, मुलगी आहे. नाईंटी टू मार्क्स आहे आणि after normalization ninety one point fifty four झालेले आहे. ठीक आहे ठीक आहे. या टाईपमध्ये तुम्हाला तुमचे मार्क्ससुद्धा इथे बघायचे आहेत आणि कमेंट करायचं आहे की तुम्हाला किती मार्क्स आहे. यानुसार आपण फर्दर बघून घेऊ की किती कोणाला मार्क्स आहेत ते. ठीक आहे. हे बघा, one twenty four marks Solanke, one twenty four point sixty five. ठीक आहे. आता ही पी डी एफ तुम्हाला कुठे मिळेल? ते ही पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलला आर के फार्मा ग्रुप इथे तुम्हाला अवेलेबल आहे. ठीक आहे. ग्रुप लिंक जो आहे, टेलिग्राम ग्रुप लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्सला देते आहे. ज्यांना कुणाला जॉईन करायचं असेल, स्वतःचे मार्क्स फाइंड आउट करायचे असेल, तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे. आणि all the best F D A result करता. ठीक आहे. सो ठीक आहे. आणि यानंतर तुमची एक्झामिनेशन असेल टी एम सी, त्यानंतर ए एम सीसुद्धा येते आहे, अमरावती महानगरपालिका. यासाठी तुम्हाला तुमच्या टेस्ट सिरीज, बुक्स वगैरे अवेलेबल आहेत. ज्यांना कुणाला पाहिजे असेल मला तुम्ही टेक्स्ट करू शकता. ठीक आहे. जॉईन करा आर के फार्मा ग्रुप आणि नंतर डी एम करा. ठीक आहे. Thank you for watching आणि क्लासला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. भेटूया नेक्स्ट क्लासमध्ये.